वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटा ही पुन्हा. कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरोनी रूप हे सजले, गणरायाचे आज नवे. जवळी येई जशी घडी ही, ओ उत्साहाचे उडती थवे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
नमस्कार, मी सौ स्नेहल आनंद शिरसाट आणि आमचे सासरे श्री काशीराम गोपाळ शिरसाट, शिवडाव तांबटवाडी. आमच्या घरी ही विराजमान झालेली श्रींची मूर्ती. आज मी सगळ्या सिंधुदुर्गवासियांना आमच्या परिवारातर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे.